प्रत्येकाला आषाढी एकादशी दिवशी पंढरपूरला जाणं शक्य होत नाही, त्यामुळे मिळेल त्या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घेतलं जातं. त्यामुळे आज इचलकरंजीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांची गर्दी दिसत होती. इचलकरंजीमधील गावभागातील विठ्ठल मंदिरासमोर भक्तांची दर्शनासाठी भली मोठी रांग लागली होती. विविध धार्मिक कार्यक्रम, अभंग आणि भक्तिगीतांनी मंदिर परिसरातील वातावरण चैतन्यमय बनलं होतं.
आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीला पंढरपूरला जाणं प्रत्येकाला शक्य नसतं. त्यामुळे ठिकठिकाणच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आज गर्दी असते. इचलकरंजीतील गावभाग परिसरातील विठ्ठल मंदिरासमोर आज भक्तांची भली मोठी रांग लागली होती. थोरात चौकातील विठ्ठल मंदिरात आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे यांनी उपस्थिती लावली, तर अमराई रोड परिसरातील संत ज्ञानेश्वर माऊली मंदिरातही भाविकांची गर्दी दिसत होती. विठ्ठल नामाचा जयघोष करत विठुमाऊलीची विधिवत पूजा करून प्रसाद वाटप, भजन, कीर्तन, प्रवचन असे कार्यक्रम पार पडले. त्यामुळे इचलकरंजीत आजच्या आषाढी एकादशीला भक्तीला उधाण आलंय.